माळाची वस्ती असल्यामुळे इथं हार नाही हो.
असं द्यावा आम्ही फोन लावला
नाही असू द्या, काय त्याला काय.
नाही नाही, फोन उचलला
असता ना.
अहो आम्ही बी महाराजांना राहतोय.
असता ना शंभर टक्के झाला.
अहो
मोबाईल बंद असल्यामुळं आज लग्न होती हो.
अहो सकाळच्या तुम्हाला म्हणलं होतं जाताना जेवाय घेऊन जायचं पाहुण्याला.
आज आज लग्न असल्यामुळे नाही तर हार टकाटक आणला असता. आता आता आटपाडीला हाय असं डायरेक्ट मिळत नाही, ऑर्डर द्यायला लागते त्याला.
अहो सकाळच्या फोन लावत होतो तुम्हाला, म्हणलं पाहुण्याला जेवाय घेऊन जायचं जाताना.
अहो घरनं निघाल्यापासून आम्ही फोन.
तुम्ही मस्त दादा त्या दिवशी आलताही फोन पर तुम्हाला म्हणलं आता लग्न अचानकच झाली हो.
हम्म. नाही ना बरोबर.
त्यांनी काय केलं, साखरपुडा केला आणि सहा महिन्यांनी लग्न घ्यायची म्हणली आणि अचानक लग्न केले,
हा अचानक ठरलं असेल.
अच्छा नाही हा.
असं झालं. चार दिवसात लग्नाचं नियोजन झालं.
हा हा हा.
आम्ही घरनं निघाल्यापासून फोन करतो.
अहो मला आज लग्नाला जायला हातपाय माझं मोडल्या झालं, गाडी नाही तर मला सांगतो बुलेटवर नेली कशी काय पिकाबाद वराडात पोरं पुचली.
किती जण गेला होता गाडी?
हा
चौघ जण बुलेटवर.
कशाला मेन पूनम गेलो बरं, बाकी सगळे ह्याच्यात टाकली वराडात पोरं लेकरं बिकरं लय अवघड झाली हो.
हा हा हा. हा हा हा.
आपली गाडी असल्यावर काय म्हणून, आपली नसलं मग
काय ते अहो आम्हाला रात्री सांगितलं असतं तर आम्ही आलो असतो गाडी घेऊन गेलो असतो लग्नाला आम्ही तुमच्या.
होय कसताय खरं आहे बरं. आता अचानक काय मी काल जमा करून आलोय, काल चालत आलो दहा किलोमीटर शोरूम पासून वेळा बरोबर दहा किलोमीटर चालू नॉनस्टॉप.
हा हा हा.
पुन्हा त्यातनं इष्टीवाल्यानं बसवून आणलं, पुन्हा आबा आला निवडा मावतात.
इकडे घेता
असं हे वारं कोणी केलं इकडलं आहे ना,
हा हात आडवा लावा जरा, हात आडवा लावा.
त्याला धरता.
हात अडवा लावा,
हम्म.
तिकडूनच येते बघ.
वारं कोणी केलं नेमकं इकडलं वारं बदललं आहे ना, इकडलं वारं सुटले महादेवाकडे.
हात अडवा लावा. घरातनं पेटवणार वाटले असतं.
अहो घरात नाही यायचं नाही.
शेदाळले काय लगा पेटलं की लगा
कापूर असला लगी पेटतं, पण कापूर पाहिजे.
नाही टेकणार नाही.
हाय कापूर बी उदबत्या तर पेटवस तर
उद उदबत्तीचं पेटव,
उदबत्ती पुन्हा आरती दिली चालती,
हो.
उदबत्या
पण उदबत्ती महत्वाची.
उदबत्ती पेटव, उशीर पेटवते म्हणजे इज्जत नाही का.
आता नाही
उदबत्ती क्वालिटी आहे बरं का पाहुणं, वास मारते चांगली.
आ अहो अहो माणसंच क्वालिटी येते इथं.
उदबत्ती क्वालिटी आहे म्हणलं, वास येतो चांगला.
अहो या बायकोन आमच्या उदबत्ती ठेवाय नव्हतं तर कुठनं बाळमामात आणलं ना.
कुठून आत्मपुरा तिकडे जाता का?
होय होय असतोय तर.
आमुशालाही
जरा मुशील असतो.
हा प्रत्येक आमुशाला असतोय.
गाडी घेऊन जाता का तुमची तुम्ही?
होय गाडी घेऊनच प्रत्येक आमुशाला असतोय.
हा हा. सगळे जातात चल घरात
होय होय ना सगळे नाही, मेन पूनम असतोय, एखादं कोणतर असतंय, अजून दोघं असते ती कोणतर जोडीदार आपली.
दोघच.
हो भाऊजाईला बोलवा, भाऊजाईला बोलवा.
हा आपोच आपली तर काय तिच्या पैसे हाया उगत ताटात नाही ती चांगल्या ह्याला आपलं हे करते.
ए पूजा ये ये गाडी पूजायला ये.
वटी भरायची हो.
मस्त पोरी आहे त्या घरात.
हो.
सुट्टा रुपये आहे का?
सत्तर रुपये आता नाही घरा.
वरण रुपये असला जाणार आहे.
बघ बघ ड्रायव्हर मध्ये पोरानं
आता नाही तर राव.
ड्रायव्हर मध्ये आहे रुपये द्या.
वरण आणा आणा पैसे पैसा आणा रुपये दोन रुपये असला आणा.
ड्राव ड्रायव्हर मध्ये बघा बरं रुपये पोरानं.
नारळ फोडा तुम्ही, दबा वटी भरू द्या आधी, बोलवा जा बायकोला.
ए पूजा इके पूजा
मी बघते गावात तरी.
बघ बघ
अगे हाता मारून दमडी घ्या. ये ये इडे करू नको. या ही पण अगरबत्तीच पडेल म्हटलं.
नाही पडत नाही.
साईड
ना हा बर.
नारळ फोडा तुम्ही आधी, पुन्हा बायको.
आबा दे ठोका.
हम्म.
इथं पाणी होतं, इथं
आमचं पूनम तर यायचं ते का आताच फोन आलता म्हणली.
हा पाणी वत दगडा होत.
पुन्हा म्हणजे ह्यांच्या बायकाचं येणार पुन्हा म्हणजे.
पुन्हा म्हणली यायचं यायचं आणि म्हणली तसंच गेला ना, आला नाही अजून, हे झालं. मला घेऊन जावं तर गेला ना.
काय लागा ठोका चुकला का आज? एका ठोक्यात गडी फोडणार बरं काय गडी आज दोन ठोकं टाकलं.
काय ते नाचून तिकडे एनर्जी वाया गेली जरा.
नाचून
ती नाही नाचला, नाचाय आम्ही गेलतो,
ते
लावता गेलाय.
आबा
ती ती नाही नाचला.
मला कणक यायला येऊन बसलोय
आला आला.
पेढा काय नाही, साखर तेव्हा चिमट
असू दे काय पेढे
हा साखरच दे की.
नारळ फोडलेला काढा त्याचा.
हा
तुमचा हात लागला ते लाखात झालं पेढ्यापेक्षा काय.
तर ना.
इथं ठेवलं की
तुला सकाळची आहे मोठी बस.
उभाच फुटला का?
मग
होय होय.
माणसं काय ते राव, मोकळ्या मनाची माणसं आहेत राव.
हम्म.
उभा नारळ फुटून देवाला तर न्याय आहे का कुठे द्यायला?
ती गरम होत नाही ना तिथं?
नाही.
नाही तिथं नाही काय, नाही तिथं गरम होत.
हा मग तिथं बांधलं तर चालतंय. आमच्यात एक जण आहे, माझी बुलेट पोचताना कोणी बांधलं कोणा
बुलेट
तिथं
कोणी
बंपर पशी बांध.
नाही, तिथं गरम होत काय.
बंप बंपरला बांधलं बुलेटला,
बुलेटला बांधलं, हा बुलेटला होतं ते इंजन आहे, इंजन आहे तिथं ना ते पागाळ असणार तिथं.
बंपरच्या पुढे सायलेन्सरलाच बांधलं, सायलेन्सर सगळं पगाळलंच पडक.
ह्याचा नाही काय विषय.
अरे आबा तुकडं कर की नारळाचं.
एकट्यानेच खाल्लं उद्या म्हणलं त्यांना त्यांना नारळ
खाल्ला मी आपला पहिला.
काय लागा आबा लागा तुकडं कर लागा लेकरांना ही दी ह्यांना दी साखर नारळ.
ए पोरांनो साखर आणणार आहे.
इकडे इकडे
काय लागा हुशार आहे लागा तू, तुला लागा फोडाय नारळ दिला दिला का
हाय हाय साखर आहे,
उलताना आणलं रे.
तू एकट्याच खाल्ला.
आणा उलता आणि हे नारळ फोडायला.
तुला
हानता येत दगडाव
हाताला लागेल बरं का दामाने, कवाच लागेल हाताला.
फोडलाय नारळ ना भावना आणला बी.
खाल्ला मी
<laughs>
आबा आबा लय दे
काय भुका लागले असल्यावर काय करणार माणूस.
लग्नात जेवलेला इथं.
पोट आहे शेवटी हा.
मग
मी नारळ शक्यतो खातच नाही, पण आज खाल्ला.
पण आज भूक लागली मग खाल्ली.
पाहुण्याच्या गाडीला फोडला म्हणून खाल्लं का?
त्यांना आयर करा की भाऊजी.
हम्म.
हा बस पाठव.
त्याच्यावर बसवा त्यांना, बसवा. मम्मी घे गंधवाडा
बसा
कुठे बसायचं?
बरोबर आहे.
काय पाठवा इकडे खाली तोंड करून
बसा.
हा
तिकडं वरत
गाडी सारखं.
हम्म
हा वरतो अंग आहे तुम्ही इथं बसा. मी बसतो माझ्या.
तुम्हाला नाही बसायचं?
दिदो देवापाशी ठेवली ती काही देवापाशी ठेवली देवा.
नाही मला काय असतं
आला का टोपी पिपी तर गेला का आबा टोकरी येऊ.
हात ठेवा, हात ठेवा.
बर हात ठेवून लाव.
त्यांना घाला टोपी, तुम्ही हात ठेवा. आणि कुकू लावताना हात ठेवायचा टोक्यावर. पुन्हा काढला तर चालतो पण
हीच गंधाच आहे ना?
पाहुणे तुम्ही टो टोपी घाला तर तुम्ही मोकळे.
हात ठेवा की.
हा नाही जाऊ ते
हा तसा
हा जमते तरी बी.
टाळू काय तर असलं पहिलं.
आपले राव जुनी पद्धत अजून हे नाही बरं का.
नाही नाही
अजून सोनं
टोप्यात कुठं पडले आता का?
त्यांना टोपी घाला आधी, गळ्यात टावेल टाका.
अरे जमतंय की आबाला सुद्धा लागा.
मग
तर का
तुमच्या हातात द्यायचं आणि राम राम म्हणा.
साखर
साखर ते तुम्ही चारली नाही तीच चारायला लागली.
दाखवले
हम्म तुमचा फोन
सांगितलं.
राम राम.
राम राम.
राम राम.
झाला बघा मित्रांनो आमचा प्रोग्राम. फॅन आलता आज, नवीन चेस गाडी घेतली. मग अं, त्यांची लई इच्छा होती पूनमताई हसते पुजायची, पण आज लग्न असल्यामुळे जरा थोडा मानपान जरा थोडा कमी पडला, हारी गाडीला घातला नाही. म्हणजे पेडन पेडन हार राहिलं बघा
पेढ नाही तर
नारळ कुठं आणायचं?
तेवढं.
नाही.
कारण आता आणाय जायचं म्हणलं तर दहा बारा किलोमीटर जायला लागतं आणि ते बनवून भेटतात असं आयत नाही तर सणावारी ही आयत असत्यात, त्यामुळं सगळं ही झालं बघा.
हार भेटत नाही.
तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
जाऊ.